सातारा तालुक्यातील आष्टी गावात पिसाळलेल्या कुत्र्याकडून 5 नागरिकांना चावा. सातारा तालुक्यातील हद्दीमध्ये असलेल्या आष्टी गावामध्ये 5 नागरिकांना पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. परळी खोऱ्यातील नेते राजूभैया भोसले यांचे हे गाव असून या गावातील नागरिकांना पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालय सातारा येथे धाव घेतली. ज्या ज्या नागरिकांना पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतला त्यांची पाहणी केली. या घटनेचे गांभीर्य ओळखून त्यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे, त्याचबरोबर अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संदीप खाडे यांना या संदर्भात माहिती दिल्यानंतर त्यांना सोबत घेऊन त्यांनी तात्काळ चावा घेतलेल्या रुग्णांची पाहणी करून त्यांना तातडीची उपाययोजना करण्याची विनंती केली. याचबरोबर जिल्हा शल्य चिकित्सक तसेच अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सूचना करून तात्काळ त्यांच्यावरती उपचार सुरू केले आहेत. चावा घेतलेल्या रुग्णांना चांगल्या पद्धतीच्या उपचाराची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. एकूणच अचानक बाहेरील गावातून एक कुत्रा आला आणि गावातील नागरिकांना चावा घेत सुटला. काही कोंबड्या देखील ते फस्त करत होतं. ज्यावेळेस वृद्ध महिला त्यानंतर अन्य महिलांना ते चावत असताना नागरिक अटकले गेले, त्यांना देखील त्यांनी चावा घेतल्याची माहिती मिळालेली आहे. या गंभीर घटनेमुळे नागरिकांचे त्यांच्या जीविताला कोणताही धोका उत्पन्न होऊ नये ही गोष्ट गांभीर्याने घेण्याची होती. या गंभीर घटनेची दखल तातडीने घेतल्यामुळे रुग्ण व नातेवाईकांच्या जीविताला सध्या कोणताही धोका नसल्याची माहिती जिल्हा शल्य अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक संदीप खाडे डॉक्टर यांनी दिली आहे. सोबतच राजूभैया भोसले यांनी देखील राजमुद्राशी बोलताना माहिती दिली. पाहुयात सविस्तर आढावा.
आज संध्याकाळी सातारा तालुक्यातील आष्टी या गावी एका पिसाळलेल्या कुत्र्याने नागरिकांना, साधारण 5 नागरिकांना, त्यामध्ये काही महिला व पुरुष यांचा समावेश आहे, त्यांना चावा घेतल्याने आमचे परळी भागाचे नेते माननीय राजूभैया भोसले हे सदर रुग्णांना जिल्हा रुग्णालय सातारा येथील 27 नंबरच्या कॅज्युअल्टीमध्ये घेऊन आले असता आमच्या येथील ड्युटीवरील डॉक्टर जे आहेत, doctor Pranali Bhosale madam, doctor Kulkarni madam यांनी त्या रुग्णांना पाहिलं, त्यांची तपासणी केली व श्वानदंशाच्या तीव्रतेनुसार व त्याच्या वर्गीकरणानुसार रुग्णांना सध्या संपूर्ण उपचार देखरेखीखाली वॉर्डमध्ये ॲडमिट करून चालू आहेत.
आष्टी तालुका सातारा माझंच गाव आहे. गावातील अचानकपणे बाहेरच्या गावातील एक पिसाळलेलं कुत्रं गावात शिरलं आणि अचानक त्यांना दिसेल त्या नागरिकांना चावा घ्यायला सुरुवात केला. प्रथम महिला ही दारात उभे, त्यांचा मोठ्या प्रमाणात चावा घेतला. त्याला हाकण्यासाठी सरपंच गेला, सरपंचाने चावा घेतला. असा 4 ते 5 नागरिकांचा चावा घेतला. अतिशय पिसाळलेला कुत्रा असल्यामुळे परिस्थिती अतिशय गंभीर निर्माण झाली होती. गावातील सर्व नागरिक या ठिकाणी सिव्हिलला उपस्थित राहिले. सिव्हिलला सुद्धा आल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर करपे साहेब, त्याच पद्धतीनं आमचे मित्र आणि उपजिल्हा अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर खाडे साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं उपचार सूचना करून उपचार सुरू झालेले आहेत. अगदी सेमी ICU या ठिकाणी सर्व पेशंटना एका जागेवर ॲडमिट केलेलं आहे आणि योग्य प्रकारे उपचार करायच्या सूचना दोघांनाही दिलेला आहे. सर्व स्टाफ चांगल्या पद्धतीने उपचार करतोय. आज तर सर्व नागरिकांना मी यांच्या माध्यमातून विनंती करतो की सर्व पेशंट चांगले आहेत आणि लवकरच बरे होऊन आपापल्या घरी येतील.